नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita चॅनलमध्ये. आज आपण Chicken बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. अशी ही Chicken biryani खास करून कार्यक्रमामध्ये किंवा पार्ट्यांच्या वेळी बनवली जाते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. अशी ही Chicken biryani आपण घरच्या घरी जास्तीचा पसारा न करता अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. चला तर पाहूया. चार ते पाच जणांसाठी आपण ही Chicken biryani बनवणार आहोत. यासाठी इथे मी एक किलो Chicken घेतले. हे Chicken मीठ घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा घरी केलेला गरम मसाला, एक चमचा Chicken मसाला व एक चमचा धना पावडर घेतली आहे. यामध्ये दीड चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे. यामध्ये दीड चमचा लसूण अद्रकची पेस्ट आणि एक वाटी दही घेतले आहे. एक किलो चिकनसाठी आपण दोनशे ग्रॅम दही घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आवडीनुसार बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. सर्व साहित्य एकजीव करून मॅरिनेट होण्यासाठी आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. अशा प्रकारे मॅरिनेशन केल्यामुळे सर्व मसाले चिकनमध्ये छान मुरतात व आपली Biryani ही चवीला खूप छान लागते. Biryani बनवण्यासाठी इथे मी पाऊण किलो बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर वीस मिनिटे पाण्यातच झाकून ठेवायचा आहे. अशा प्रकारे तांदूळ भिजवल्यामुळे आपली Biryani अगदी सुटसुटीत होते. कांदा तळून घेण्यासाठी एका कढईमध्ये थोडेसे तेल घेतले. इथे मी एक मोठा कांदा उभा आणि अगदी पातळ कापला. हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा आपण अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी Biryani बनवण्यासाठी घरच्या घरी Biryani मसाला बनवणार आहे. यासाठी एका ताटामध्ये लवंग, मिरे, दालचिनी, हिरवी इलायची, काळी इलायची, तीन चक्री फूल, एक चमचा जिरे, दोन ते तीन तमालपत्र, एक चमचा धने, अशा प्रकारे थोडे खडे मसाले घेतले आहे. हे सर्व खडे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटे भाजून घ्यायचे आहे. मसाले भाजून झाले की थंड करून घ्यायचे व मिक्सरमध्ये याची बारीक पावडर तयार करून घ्यायची. गॅसवर एक जाड बुडाचे पातेले ठेवले, त्यामध्ये एक चमचा तेल घातले. यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, तीन लवंग, तीन मिरे व दोन तमालपत्र. हे सर्व मसाले अगदी कमी गॅसवर थोडे तळून घ्यायचे. मसाले तळून झाले की त्यामध्ये पाणी घालायचे. एक किलो तांदूळ असेल तर त्यामध्ये पाऊण लिटर पाणी घालायचे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घातला व आवडीनुसार बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. तांदूळ भिजलेला असल्यामुळे भात लवकर शिजतो. इथे आपल्याला हा तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. भातामध्ये अशा प्रकारे कोथिंबीर आणि लिंबू घातल्यामुळे आपला भात चवीला खूप छान लागतो आणि Biryani खूप टेस्टी लागते. पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
यामध्ये धुतलेला तांदूळ घालायचा. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवून हा तांदूळ आपल्याला दहा मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटे फुल गॅसवर व पाच मिनिटे कमी गॅसवर हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तांदूळ शिजवला की आपली Biryani अगदी सुटसुटीत होते. दहा मिनिटानंतर झाकण काढायचे. तांदूळ शिजला की नाही चेक करून घ्यायचा. अगदी अलगद अशा प्रकारे हा भात खालीवर करून घ्यायचा. तांदळामध्ये थोडे पाणी शिल्लक आहे. अगदी दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवर झाकण ठेवायचे. दोन ते तीन मिनिट झाले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत असा आपला भात शिजला आहे. Biryani बनवताना नेहमी चांगलाच तांदूळ वापरावा, त्यामुळे Biryani चवीला खूप छान लागते. भात शिजून झाला की एका मोठ्या परातीमध्ये थंड करायला ठेवला. अशा प्रकारे भात थंड करून घेतला की आपली Biryani अगदी सुटसुटीत आणि दाणेदार बनते. हॉटेलमध्ये Biryani बनवताना अशाच प्रकारे भात थंड करून घेतला जातो. आपणही अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर आपलीही Biryani अगदी हॉटेलसारखीच बनते. Biryani बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाचे पसरट भांडे घेतले. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातले. Biryani बनवण्यासाठी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचा साजूक तूप व एक चमचा तेल घेऊ शकता. तेल गरम झाले की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातला. इथे मी तीन मोठे कांदे उभे आणि पातळ कट करून घेतले. कांदा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घातला. इथे आपण तीन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतले. टोमॅटो घातल्यानंतर लगेच त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजतो. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून त्यावर पाच मिनिटे झाकण ठेवायचे, त्यामुळे आपला टोमॅटो अगदी मऊ शिजतो. Biryani बनवण्यासाठी नेहमी पिकलेले आणि लाल टोमॅटो वापरायचे. झाकण काढून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे व आणखी पाच मिनिटे झाकून ठेवायचे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाच मिनिटे झाली की मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे अगदी मंद आचेवर आपले कांदा टोमॅटो छान परतून झाले आहे, मऊ शिजले आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला जर हॉटेलसारखी Biryani पाहिजे असेल तर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आपण काही खडे मसाले घेऊन Biryani मसाला तयार केला व त्याची पावडर तयार करून घेतली. त्यातील एक चमचा पावडर यामध्ये घातली. तळून घेतलेला अर्धा कांदा यामध्ये थोडासा कुस्करून घालायचा आहे. यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली व नंतर यामध्ये घातली. कोथिंबीर घातल्यानंतर सर्व साहित्य दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचे. सर्व साहित्य छान परतून झाले की त्यामध्ये मॅरिनेट केलेले Chicken घालायचे. अशा प्रकारे Chicken मॅरिनेट केल्यामुळे आपली Biryani अगदी हॉटेलसारखी चमचमीत होते. Chicken घातल्यानंतर सर्व साहित्य पाच ते सात मिनिटे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे.
Chicken छान एकजीव झाले की त्यावर झाकण ठेवायचे. हे Chicken आपण पातेल्यातच वाफेवर शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे Chicken शिजवल्यामुळे Biryani चवीला खूप छान लागते. सात ते आठ मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा Chicken व्यवस्थित हलवून घ्यायचे. Chicken हलवून झाले की पुन्हा त्यावर झाकण ठेवायचे. अशा प्रकारे हे Chicken आपल्याला कमी गॅसवर वाफेवर वीस ते पंचवीस मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हे Chicken अगदी मऊ शिजते. तुम्ही पाहू शकता चिकनमध्ये अगदी थोडेसे पाणी शिल्लक आहे. Chicken शिजले की त्यावर थंड करून घेतलेल्या भाताची लेअर तयार करून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व भात व्यवस्थित पसरून घेतला आहे. इथे मी थोडासा फूड कलर पाण्यामध्ये मिक्स करून घेतला, तो यावर घालत आहे. कांदा आपण तळून घेतला होता, तोही यावर घालायचा आहे. कोथिंबीर बारीक कट करून घेतली, तीही यावर घालायची आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य घालून झाले की त्यावर पाच ते सात मिनिटे झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तुमच्याकडे जर जाडबुडाचे पातेले नसेल तर गॅसवर आधी तवा ठेवायचा व त्यावर असे पातेले ठेवायचे. पाच ते सात मिनिटे झाली आहे. चला तर पाहूया. तुम्ही पाहू शकता आपला तांदूळ अगदी मोकळा सुटसुटीत चमचमीत झाला आहे. अगदी मऊ शिजला आहे. अगदी हॉटेलसारखी आपली Chicken biryani तयार झाली आहे. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल, पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असेल तर अशा प्रकारची Biryani तुम्ही घरी बनवू शकता. मंडळी, अशा प्रकारची Biryani जर आपण हॉटेलमध्ये खाल्ली तर कितीतरी पैसे मोजावे लागतात. अशी ही हॉटेलची चव देणारी चमचमीत Biryani आज आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे. हॉटेलसारखी चमचमीत Biryani आणि त्याबरोबर सोबतीला काकडीची कोशिंबीर. तुम्हीही सर्वांनी अशी ही Biryani नक्की बनवा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.